आणि आता बातमी लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. लाडक्या बहिणींना १,५००च्या ऐवजी २१०० रुपयांचा वाढीव हप्ता कधी मिळणार याकडे राज्याचं लक्ष लागलं होतं. मात्र मंत्री राधाकृष्ण Vikhe Patil यांनी लाडक्या बहिणींना १,५००च्या ऐवजी २१०० रुपयांचा वाढीव हप्ता हा मार्च नंतर मिळणार असल्याचं मोठं विधान केलंय.
सगळ्या निवडणुकीमध्ये लोकांची दिशाभूल पुन्हा करण्याचा प्रयत्न केला, वैफल्यग्रस्त होऊन भाषणं केली. राहुल गांधी तर लोकसभेला म्हटले होते, आमचं सरकार आलं आम्ही प्रत्येक महिन्याला आमच्या भगिनींना 6,000 रुपये खटाखट खटाखट पैसे देऊ. आले खटाखट पैसे तुमच्याकडे? मग या लोकांनी किती थापा मारलेल्या आहेत. म्हणून मी निवडणुकीच्या वेळी सुद्धा एकदा सभेत म्हटलं होतं, आमचं सरकार खटाखट नाही आहे, आमचं पटापट देणारं सरकार आहे. आणि त्या सगळ्या शेतकऱ्यांच्या महिला भगिनीच्या खात्यामध्ये पटापट पैसे गेले.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.